मन मंदिरा गजर भक्तीचा.
पण संस्कार चांगले असेल तर त्या ठिकाणी लेकरं हितकारक जन्माला येत असतात. संस्कारहीन मुलं असेल तर कधी कधी विचारतात आई वडिलांना, तू मला जन्म दिलास, मला लहानाचं मोठं केलं, मग सांग तुझे उपकार किती झाले, ते काही लाईट बिल आहे का दाखवायला? हं? नाही सांगता येणार. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जोपर्यंत कळत नाही आई वडील, जोपर्यंत कळत नाही, गेल्यानंतर मात्र मिळत नाही ते आई वडील. एक वाक्य माझं डायरीमध्ये नोट करून ठेवा, एक वाक्य डायरीमध्ये नोट करा. अरे ज्याची उणीव भासायच्या अगोदर, आई वडिलांची उणीव भासायच्या अगोदर त्याची जाणीव झाली पाहिजे. गेल्याच्या नंतर पंक्ती तर कुणीही उठवेल महाराज स्वतःच्या नावाकरता. आई वडील जाण्याच्या अगोदर, उणीव भासायच्या अगोदर त्याची जाणीव झाली पाहिजे. अनेक कवी वर्णन करतात महाराज, आई वडील आपल्या हिताकरता आपल्याला मारझोड करत असतात. एखादा बाळ जर उन्हात झोपत असेल ना, उन्हात बसत असेल, उन्हात खेळत असेल, तर आई रागावून म्हणत असते, अरे उन्हात काय खेळतोस, सावलीत मर मर म्हणत असते ना. पण खऱ्या अर्थाने आई आपल्यावर प्रेम करत असते महाराज. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती, जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला. ठेस लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, ठेस लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला. ओ एक दोन वर्षाची मुलगी बघा, एक दोन वर्षाची मुलगी आईला देवाज्ञा झाली आणि आई गेल्याच्या नंतर ती दोन वर्षाची मुलगी बापाला विचारते, बाबा बाबा सांगा ना हो बाबा, माझी आई कुठे गेली, बाबा सांगा बाबा.
दोन वर्षाची चिमुकली काय उत्तर देणार? बापाने सांगितलं, बेटा बेटा तुझी आई ना, आई देवाच्या घरी गेली बेटा, देवाच्या घरी गेली. बाबा कुठं असतं बरं ते देवाचं घर? सांगा ना बाबा, कुठं असतं ते देवाचं घर? बेटा त्या चांदण्या दिसतात ना, तिथं असतं ते देवाचं घर. मग बाबा बोलवा ना आईला. आई का येत नाही बाबा? सांगा ना बाबा आईला, आईला सांगा ना बाबा, आईला बोलवा ना बाबा आईला. बेटा तुझी आई येणार नाही, आई येणार नाही ना बाबा. बाबा मग मलाच माझ्या आईजवळ नेऊन सोडवा बाबा, मी राहील तेथे, मी जाईल तेथे. सोडवा ना बाबा आईजवळ, सोडवा बाबा. दोन वर्षाची चिमुकली मुलगी आहे महाराज. शास्त्रामध्ये स्त्रीहट्ट, राजहट्ट आणि बालहट्ट हा मोठा सांगितलेला आहे. बालहट्ट होता, बापाचा नाविलाज झाला. कधी बाबा सोडवणार आईजवळ? बापाने खोटंच उत्तर दिलं. हो, बापाने सांगितलं, बेटा आईजवळ जायचंय ना, मग तुला उद्या नेऊन सोडवतो. उद्या नेऊन सोडवता बाबा, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी परत ती दहा दोन वर्षाची मुलगी विचारते, सकाळचे दहा वाजलेत बाबा, कधी नेऊन सोडवता बाबा? सांगा ना बाबा, लवकरात नेऊन सोडा ना बाबा. बेटा उद्या नेऊन सोडवतो. रोज दोन वर्षाच्या चिमुकलेने विचारायचं आणि बापाने खोटंच उत्तर द्यायचं. मी सांगू तुम्हाला, मुलीचं आणि बापाचं एक अतूट नातं असतं, त्या नात्याला नाव नसतं महाराज. हा, एवढंच सांगेल, अतूट नातं असतं. बापाने बोलायचं, मुलीने विचारायचं. मुलगी रोज विचारते, बाबा सोडवा आईजवळ. बापाने सांगितलं उद्या. पण एक दिवस त्या दोन वर्षाच्या चिमुकलीने हट्ट पकडला, बाबा मी रोजच तुम्हाला विचारत असते बाबा, आणि तुम्ही रोज मला खोटं उत्तर देता. आज उद्या म्हणून चालणार नाही बाबा, मला आत्ताची आत्ता मला माझ्या आईजवळ जायचंय, आत्ताची आत्ता जायचंय बाबा. काय करणार? कुणाजवळ नेऊन ठेवणार, कुणाजवळ नेणार? बापाने उचललं दोन वर्षाच्या चिमुकलीला, खांद्यावरती घेतलं आणि खांद्यावर घेऊन बाप निघाला पंढरपूर यात्रेला. जे जगताचे मायबाप आहे त्या माय बापाकडं हा बाप आपल्या मुलीला घेऊन निघाला. आणि तिथं गेल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता हा बाप चौऱ्याऐंशी फेऱ्या फिरत होता. चौऱ्याऐंशी फेऱ्या.
आणि त्या बारीमध्ये असताना ह्या बापाला एक महात्मे त्या ठिकाणी भेटले आणि महात्म्याने प्रश्न केला त्या बापाला, का हो बाबा, झाले दोन तास ही मुलगी तुमच्या खांद्यावरती बसून आहे, ही मुलगी तुमच्या खांद्यावरती बसून आहे, ओझं झाला असेल तुम्हाला, खांदा दुखत असेल तुमचा, तर माझ्या खांद्यावरती द्या त्या मुलीला, मी घेतो, मी घेतो, द्या माझ्या खांद्यावरती, तुम्हाला ओझं झालं असेल. त्यावेळेस त्या बापाने त्या महात्म्याला दिलेलं गोड उत्तर आहे. त्यावेळेस बापाने त्या महात्म्याला असं गोड उत्तर दिलं की बाबा, मला माझ्या मुलीचं ओझं होत नाही, मला माझ्या मुलीचं ओझं होत नाही. पण खरं सांगू का, खऱ्या अर्थाने ज्या बापाला मुलीचं ओझं होत असेल, ज्या बापाला मुलीचं ओझं होत असेल तो खऱ्या अर्थाने बापच नसेल, तो खऱ्या अर्थाने बाप नसेल. सांगू तुम्हाला, कित्येक बापांची उदाहरण आहे. मुलगी नकोय, वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. रात्रंदिवस झटणारे बाप आहेत महाराज. पण त्या बापाने गोड उत्तर दिलं, माझ्या मुलीचं मला ओझं होत नाही. घेतलं खांद्यावरती, पांडुरंगाचं दर्शन झालं, बाप घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर ती मुलगी आता लहानाची मोठी होऊ लागली. ती मुलगी शाळेमध्ये जाऊ लागली. बघता बघता ती मुलगी बावीस वर्षाची झाली, शिक्षण पूर्ण झालं आणि आता मात्र बापाने ठरवलं की त्या मुलीचं लग्न करायचंय, आपलं आद्य कर्तव्य आहे, मुलीचं लग्न करायचंय. शेजारच्याच गावचे पाहुणे त्या मुलीला बघायला आले आणि आल्याच्या नंतर मुलीने चहा नाश्ता दिला. चहा नाश्ता झाल्याच्या नंतर पाहुणे निघाले. प्रत्येक बापाची जी अवस्था होती त्याच बापाची ती अवस्था होती महाराज. पाहुणे निघाल्याच्या नंतर बस स्टॉप पर्यंत हात जोडून त्या पाहुण्यांच्या पाठीमागे जड पावलांनी चालत गेला बिचारा बाप. जड पावलांनी चालत गेला बिचारा बाप, जड पावलांनी चालत गेला की काय म्हणतील पाहुणे, होकार देतील की नकार देतील. पण बस स्टॉप पर्यंत चालत गेल्याच्या नंतर तिथं गेल्यानंतर एका पाहुण्याने सांगितलं, पाटील तुमची मुलगी पसंत आहे आम्हाला, अहो काही नको, फक्त एक श्रीफळ द्या आणि एकाच महिन्याच्या आत लग्न करायचंय, एकाच महिन्याच्या आत लग्न करायचंय, काही नको. पाहुणे होकार देऊन निघून गेले, पण गळत्या अश्रूंना सावरत सावरत बाप घरी निघाला.
हंबरडा फोडून रडतोय तो बाप. मी सांगू तुम्हाला, अरे कितीही निर्दयी मनाचा बाप असू द्या, कितीही कठोर मनाचा बाप असू द्या, ज्यावेळेस मुलगी सासरी नांदायला जाते त्यावेळेस बाप हंबरडा फोडून रडत असतो. तो बाप रडत रडत घरापर्यंत निघाला, घराकडे निघाला. देवाला बोलतोय, देवा माझी ताई मला सोडून कधी मामाच्या घरी गेली नाही देवा, कधी मावशीच्या घरी गेली नाही देवा, आणि आता माझी ताई मला सोडून जाणार ना देवा, तर मी खऱ्या अर्थाने पोरका होणार देवा, खऱ्या अर्थाने पोरका होणार. रडत रडत बाप घरापर्यंत आला. विचार केला बापाने की माझा हा रडका चेहरा, माझा हा रडका चेहरा माझ्या चिमुकलीने जर बघितला तर तिची काय अवस्था होईल, काय अवस्था होईल त्या चिमुकलीची. मी हा रडका चेहरा माझ्या मुलीला दाखवणार नाही. बाप मागच्या खोलीमध्ये जाऊन बसला, दार बंद करून घेतलं. दिवसभर रडतो बाप, दिवसभर रडतो. बाप कधीच रडत नाही हो, कधीच रडत नाही. पण ज्यावेळेस मुलगी नांदायला निघते ना त्यावेळेस तो बाप रडत असतो. ती रूम बंद करून, दरवाजा बंद करून बाप दिवसभर रडतोय. मुलीला मात्र समजलं की झाले बावीस वर्ष असा एकही दिवस गेला नाही की बाप माझ्याशी बोललाच नाही. आज पाहुण्यांनी होकार दिला असावं, लग्न ठरलं असावं, म्हणून माझा बाप दुबळ्या मनाचा बाप रडतोय एका खोलीमध्ये जाऊन, दुबळ्या मनाचा बाप रडतोय, मुलगीही रडते. महाराज संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे. मुलीने जेवण्याकरता स्वयंपाक बनवला, स्वयंपाक बनवला आणि बापाला आवाज देणार आता. पण ठरवलं मुलीने की माझा हा रडका चेहरा मी माझ्या बापाला दाखवणार नाही. अरे ज्या बापाने झाले बावीस वर्ष मला यत किंचितही दुःख होऊ दिलं नाही, त्या बापाने जर हा रडका चेहरा बघितला तर त्याची काय अवस्था होईल, काय अवस्था होईल माझ्या बापाची. मी हा रडका चेहरा माझ्या बापाला दाखवणार नाही, बघणारच नाही बापाकडं. बापानेही ठरवलं मुलीकडं बघणार नाही. आणि मुलगी आता जेवण्याकरता बापाला आवाज देते, आवाज निघत नाही पण आवाज देते ती चिमुकली मुलगी, बाबा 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 या बाबा जेवायला, जेवायला या बाबा. दोन ताटं वाढून घेतलेले बाप मुलीकडं बघत नाही, मुलगी बापाकडं बघत नाही. बापाने घास हातामध्ये घेतला, बापच नाव तो बाप, बाप तो बाप. त्या बापाला राहवलं नाही. बापाने मुलीकडं बघितलं, मुलीने बापाकडं बघितलं, नजरावर नजर झाली, दिले ताट बाजूला सारून.
कडकडून मिठी मारली मुलीने बापाला, बिलगली मुलगी बापाला. बाबा बाबा मी काही त्रास दिला होता का बाबा? मी काही वाईट वागले होते का बाबा? कशाला लग्न ठरवलं सांगा ना बाबा. मी गेल्याच्या नंतर तुमचं कसं होणार बाबा? नाही बेटा नाही, तू वाईट वागली नाही, तू त्रासही दिला नाही, पण ज्या वेळेस तुझ्या आईला देवाज्ञा झाली होती त्यावेळेस मी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेलो होतो आणि देवाकडे एक मागणं मागितलं. देवा तुला काही संपत्ती मागायला मी आलो नाही, तुला काही धन मागायला आलो नाही देवा, मागणं एवढाच आहे की जोपर्यंत माझ्या ताईचं लग्न होत नाही, जोपर्यंत माझ्या ताईचं लग्न होत नाही ना देवा, तोपर्यंत मला तिच्या पाठीमागे जिवंत ठेव, मला जिवंत ठेव देवा. बेटा एवढंच मागणं मागितलं.